बापरे.
वाट बघूनच होते.
हां, किती वेळेस विचारू लागली काय आणलं. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर कालच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलंच की आम्ही packing चालू केलेली आहे या घरात, म्हणजे लवकरच आम्हाला शिफ्टिंग करायची. तर जास्त लोड एकदम येऊ नये म्हणून आत्तापासूनच आता 9-10 दिवसात आम्हाला इथून जायचं आहे. तर त्याच्यामुळे आम्ही अगोदरच थोडी थोडी packing करायला चालू केली, कारण की घरामध्ये पसारा खूप जास्त असते, एकदम सगळं एवढा घेऊन जायचं म्हणजे खूप अवघड जातं ते. बारीक बारीक वस्तू जास्त असतात, ज्या सध्या लागणार नाहीत त्या आम्ही अगोदर पॅक करून ठेवणार आहेत. आणि बाकीच्या मग ज्या ठोकठोक आहेत त्याला एवढं पॅक करायची काही गरज नाही, पण ज्या बारीक वस्तू असतात ना ते एक तर टाकून देता येत नाहीत आणि धड काहीच नाही त्याचं, मग त्या उपयोगाच्या पण असतात, त्याच्यामुळे मग त्या अगोदर व्यवस्थित पॅक करून ठेवणार आहेत. तर काही बॉक्स आहेत घरामध्ये, ते काढलेत मी, वरी होते काही, त्याच्यातला पसारा काढून जे कामाचा आहे ते काढून घेतला आणि जे कचरा वगैरे काढून मग बाहेर ते जाळून टाकला आहे. आता बॉक्स इथे भरायला घेतलेत, हे बघा इथे भरलं आहे बॉक्समध्ये जे लागणार नाहीत त्या वस्तू, आणि तिकडे पण आहे बघ. तर इथे मी ना प्रत्येक बॉक्सला packing करून झाल्याच्यानंतर त्याच्यावरती नाव लिहून ठेवते, कशामध्ये काय आहे हे लक्षात आलं पाहिजे, कारण की तिथे सगळा पसारा नेल्याच्यानंतर एकदमच सगळं आपण काही उघडून ठेवत नाही, तर ज्याच्यामध्ये जे आहे ते असं आपल्याला सोयीस्कर असेल तसं काढून बघता येते. धूळ त्याच्यात काय पसाराच आहे सामान, बस बसतात का याच्यामध्ये मोठ्या मोठ्या फ्रेम
आडव्या उभ्या
मस्त आहे. लागतच नाही असं.
काय ते काढून पुन्हा बसवावं लागेल.
हे पेपर पॅक करून नाही तरी जमतं, त्याच्यात नाही टाकलं तरी.
हा फुटत नाहीत की त्याचे.
दिवस काय नाही, दुसरे जे फुटतात ते फुटतात. ह्याच्यामधलं काय फुटणार, ह्याच्यामधलं कॉटच्या
त्याच्यामध्ये.
काय आहे का फुटणार आहे व्यवस्थित
वाटे आहेत, ते आहेत.
हो का?
देऊ का ठेवलं? ढिला असला तर तिथं तिकडच्या फ्रेम काही.
आंटी सारखा, आंटी सारखा. काय?
ऐक.
वा, किती गडबड.
हे नाही बसणार
नसल.
बसल.
नसल. हे बॉक्स कशाला ठेवायचं आहे?
हे काढायचं का?
ते वाटे असे एकत्र घाल. टाकू हो.
गरम किती आहे का?
नंबर.
सगळ्या वस्तू पल्लवीच्या लग्नातले आहेत, लग्नात आलेले. काही वापरायला काढल्यात, काही काही डबल आलेले ठेवून दिल्यात.
बरोबर झालाय.
ते बॉक्स ठेवत नाही त्याच्यात, नुसते दोन चार ग्लासच आहेत.
ते वरच ठेव नुसतं वरून.
तर काही फुटणाऱ्या वस्तू जसे की काचेचे बाऊल असतील, मग कुंड्या असतील, त्या पेपरमध्ये पॅक करून याच्यात ठेवायले मी. बाऊल ठेवले पेपरमध्ये पॅक करून. ही कुंडी आहे. जास्त काही नाही माझ्याकडे शो पीसच्या अशा वस्तू, कुंडी वगैरे एक दोनच आहेत, पण तेवढ्याच पेपरमध्ये अशा व्यवस्थित ठेवल्या की त्या तरी राहतील सेफ. आणि हे काचेचे बाऊल आहेत ते 2-3, जे की मी रेसिपीमध्ये वापरत असते केक बनवण्यासाठी वगैरे, त्याच्यात ठेवलेत पॅक करून. आणि बाकी मग काही रेग्युलरचे आहेत कप वगैरे, ते आता सध्या तर ते रोजच्या यूजमध्ये लागतील. ते नंतर मग त्या दिवशी, ज्या दिवशी आम्हाला इथून जायचे, शिफ्ट व्हायचे, त्या दिवशी मग ते पॅक करून ठेवूयात. आणि जे लागणार नाही त्या वस्तू याच्यात मी ठेवलेल्या आहेत. तरी पूर्ण फुल झालं नाही आणखीन हे बॉक्स, तर आणखीन काय आहे का आणखीन बघते आणि ते याच्यात ठेवते मग. बापरे, खूप जास्त घाम आलाय. थोडासा पसारा आवरता आवरताना स्वयंपाक करायला मी इकडं भाकर आणि बेसन केले. सकाळी भाजी पोळी केली होती, भेंडीची भाजी आणि शेपूची भाजी. तर पोळ्या थोड्याशा कमी पडल्यात, मग आता थोडंसं बेसन केलं आहे आणि भाकर पण केलं, तर मामाला जेवायला द्यायले. हे बघा, घ्या मामा. तर आता मामाला तर जेवायला वाढलंय, पण आता सगळ्या घरात गर्दा पण इतका जास्त पडलाय ना, पण अगोदर पोटोबा करतो आणि नंतर मग बाकीचं काम, कारण की भूक लागली आम्हाला सुद्धा खूप जास्त. बेसन भाकर मस्त जेवण करतो आणि त्याच्यानंतर मग बाकीचं राहिलेलं काम.
तर जेवण हे आता आवरून झालं आहे. आता किचन ओटा पुसून घ्यायचा ते एक राहिलेलं आहे. बाकीचा पसारा जे आहे ते इथं मी साईडला काढून ठेवला आहे, म्हणजे पॅक केलेला आजचा मी. आता उद्याचं बघूया. उद्या एकतर कपडे कपाटातले हे सगळं पॅक करून ठेवता येईल किंवा मग किचन स्टोरूम ह्याच्यातले काही जे लागणार नाहीत वस्तू त्या पॅक करून ठेवायच्यात. आता इकडं झालेले आहेत हे 2-3 बॉक्स, ह्या साईडला काढून ठेवला आहे पसारा आणि एक तिकडं हॉलमध्ये बॉक्स आहे. बाकी मग आता किचन ओटा एवढा वाला पुसून घ्यायचा आहे, ते पुसून घेते. तर फायनली आजचा गर्दा जो आहे सगळा पसारा आवरून झालेला आहे. किचन ओटा पण मी क्लीन करून घेतला. चहा केला आत्ताच मामाला. मामाला बाहेर जायचं होतं, किचन ओटा अगोदर आवरून घेतला आणि नंतर मग मामाला चहा करून दिला. तर चला आता मी थोडंसं फ्रेश होते आणि मग भेटते तुम्हाला थोड्या वेळात. मामा झोपलेले आहेत, आंटी आंटी झोपलेले आहेत. नको नको म्हणायले मी,
झोपलेले आहेत मला प्रँक करत असतात की.
नको, नंतर थोडी झोप झाल्यावर मग. थोड्या वेळाने नाही, एका घंट्यानं, एका घंट्यानं एक झोप झाली ना पूर्ण, थोड्या वेळाने, एका घंटा नाही उठायचं थोडंसं, म्हणजे थोडी झोप झाल्यावर मग.
मग अर्ध्या घंट्यानंतर मग कर. नाही, अर्धा अर्धा उठल्यावर.
तू इकडं काय करायलीस? हां,
त्या कपामधलं कुठे?
ठेवून दे कपात, त्या ठेव. चल इकडून ये, चल लवकर. तर चला मी फ्रेश होऊन आले, थोडी रेडी पण झालेली आहे सिम्पल. आता मला थोडीशी मेहंदी काढा आहे, वेळ मला थोडासा, 4 वाजलेत, ते यायला आणखी थोडासा टाईम आहे. ते येईपर्यंत मेहंदी काढून घेते आणि मग ते आल्याच्यानंतर मग चहा करावा लागतो त्यांना. तर बरेच दिवस झालं ना मला मेहंदी काढायची होती, असं सहजच काढायची होती. मला आवडते मेहंदी काढायला. आता बऱ्याच माझ्या जे यूट्यूब फॅमिलीचे सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे मी मेहंदी पण काढते म्हणून. तर कोण आणून ठेवला होता 2-3 दिवस झालं, पण वेळच नाही भेटला काढायला. तर आज आहे वेळ थोडासा, म्हणलं तर बघूया आता काढ.
तर कुठलाच क्लास वगैरे करून मी मेहंदी काढत म्हणजे शिकलेली नाही, असंच बघून बघून मला ती येते थोडी बहुत, तर तेच काढण्याचा मी प्रयत्न करत असते आणि आवड पण आहे मला मेहंदी काढायची.
तर मेहंदी काढून झाली आणि तसं जर मला ना दोन्ही साईडने हाताची मेहंदी काढायला आवडते, मागून पुढून, पण इतका वेळ नव्हता फुल मेहंदी काढायला. फक्त बॅक साईडला अशी छोटीशी काढून घेतली. कमेंटमध्ये नक्की कळवा कशी वाटली मेहंदी. तर हळूच ये. वाट बघूनच होती हे ना. हां, काय आणलं मोठ्या पप्पानं?
वाट बघूनच होते.
हां, किती वेळेस विचारू लागली काय आणलं, काय आले का नाही आले का नाही.
मम्मा, आता नाही खायची, मग खेळून यायलो, खेळून यायलो थोडा वेळ.
धुवून खाय पक्ष, हा धुवून खा.
मम्मा, तिला आताच खाऊ द्यायची नाही, मी खेळून यायलो थोडा वेळ.
तू खेळून येऊच नको ना, आता खाऊन घे चल.
नाही, खेळून यायलो.
ए थांब थांब, त्याला धुवायचं. थांब.
धुवून खाय बाई, धुवून.
धुवायचे थांब. फिक्स ॲडव्हान्स द्यायला नाही म्हणले, बघूत ना दुसरे. तुम्ही काल गेलते ना बघायला दुसरे,
नाही दुसऱ्या मग ते आपल्याला पुरताला असं नाहीच कुठं.
तर दुसरे एक म्हणले होते ना तुम्ही. तर हे आले आले अगोदर रूमचं बोलत होते, कारण की खूप कन्फ्युजन आहे. बरेच दिवस झाला आमचं, म्हणजे बऱ्याच रूम बघितल्या आम्ही, पण फिक्स आणखीन कुठलीच केली नाही. तसं आता 2-3 आहेत बघण्यामध्ये. आता याच्यामधलं थोडंसं होतं की ही करावी की ती करावी. म्हणजे एक आहे दुसऱ्या मजल्यावरती फर्स्ट फ्लोअरवरती आणि दुसरी आहे एक ग्राउंड फ्लोअरला. अशा 2-3 रूमा आहेत. तर याच्यामध्ये थोडंसं वाटतंय की खालच्याच म्हणजे ग्राउंड फ्लोअरचेच करावं म्हणून. तर हेच थोडंसं आमचं चाललं आहे की कुठली करावं म्हणून. वरचं जर करायचे असले तर सगळा पसारा वर न्यायला थोडीशी बेजारी होती, सो त्याच्यामुळे थोडंसं वाटायला आहे. आणि लेकरांना पण जास्त पायऱ्यावरती खालीवरी लक्ष द्यावं लागतं, जर पडले गिडले तर सारखंच लक्ष ठेवावं लागतं. तर हे थोडंसं आहे. आता बघूत कुठल्या होतात तर करणं फायनल. आता 2-3 दिवसात फिक्स करायचं आहे, ॲडव्हान्स देऊन टाकायचं आहे आणि मग रूम करायच्यातच, कारण की आता इथून जायचंच आम्हाला लवकर. रूमचं काय झालं
वाटायला ती वरच्या मजल्यावर आहे ती, कारण की ती जिकडं खाली आहे का तिथं ते याचा लय प्रॉब्लेम आहे रूमचा, खरंच प्रॉब्लेम आहे तिथं.
ह्याचं?
म्हणजे असं सिस्टमॅटिक नाही. दोन रूमा, दोन समोर हॉल, व्हिडिओ दाखवला की समोर हॉल, एक बेडरूम, बेडरूममधूनच किचनला जायचं,
दुसरी बी तशीच आहे का?
बेडरूममधूनच बाथरूमला जायचं. फक्त एकच रूम आहे जी कामी येते कोणची, ती समोर येते, म्हणजे तिथून तिथून तिकडं ती वेगळी राहते.
हां,
दुसरीचं प्रॉब्लेम. आणि जे वर फर्स्ट फ्लोअरला आहे ते तर सगळं व्यवस्थित आहे, तीच करू फास्टमध्ये उद्या परवा फटाफट शिफ्टिंग करून टाकू.
ती फर्स्ट फ्लोअरवाली तीच ना. तुम्ही काल परवा ती बघितली होती की त्या दुसऱ्या सरनं दाखवली होती?
ते तशाच आहेत सगळीकडे, तसंच आहे. आपल्याला जसं पाहिजे तसं एक तर भेटेना, जसं आहे तसं तेच आहे.
सूरज काय म्हणे,
सूरज तेच म्हणायला फर्स्ट फ्लोअरचं करून टाकू.
एवढा पसारा न्यायचा
ते नाही आलं शाळेतून दोन आणतो मी माणसं दोन तीन,
माणसायचं नाही हो, तेवढा नेता येईल का असं?
फास्ट फास्ट नेता येते. हां,
आता कॉट कपाट तोडामोडा होते तसा, लेकराला रोज लक्ष द्यावं लागतंय.
फक्त लेकरायला सांभाळावं लागतं बरी येतं, कारण की आधीच पळापळ करतात.
खाली वर जायचं.
बाकी काही नाही मग. बाकी पसारा एकदा मध्ये टाकल्यावर थोडी काय रोज खालीवरी थोडी करायचं असतं, एकदा नेऊच तर.
पुन्हा आपल्याला ह्या नवीन घरात येताना करावंच लागतं खाली.
तेवढंच मग, ते तर लास्ट टाइम आहे, नंतर तर विषयच नाही. 5-6 महिन्यानं.
तोपर्यंत ते शाबीत राहायला पाहिजे पसारा. <laughs> खालीवरी करताना तुटल्या.
चला तर मग आजचा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते आणि आता पुढची पॅकिंग दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आजचं तर झालेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आजचा व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.